मालेगाव हद्दीत अन्न व औषध प्रशासन विभागाची मोठी कारवाई. 3 कोटी रुपये किमतीचे रंगयुक्त सुपारीचे 11 ट्रक केले जप्त. अन्न व औषध प्रशासन विभागाने मालेगाव मनमाड रोडवर एका हॉटेलच्या परिसरात छापा टाकून सुमारे 3 कोटी रुपये किमतीचे रंगयुक्त सुपारीचे 11 ट्रक जप्त केले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नाशिक विभागामध्ये अलीकडच्या काळात झालेली ही कारवाई आहे. याबाबत अन्न व औषध प्रशासन विभागाच्या सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार या विभागाच्या गुप्तवार्ता विभागाला मालेगाव मनमाड रोडवरून कर्नाटकातून दिल्लीकडे रंग लावलेल्या सुपारीची वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारावर अन्न औषध प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी वऱ्हाणे शिवारात हॉटेल हरियाणा मेवा ढाबा या ठिकाणी सापळा लावला. काही कालावधीनंतर या परिसरात सुपारी घेऊन जाणारे 11 ट्रक मिळून आले. त्यांची तपासणी केली असता कीटकांच्या प्रादुर्भावाने खराब झालेली व लपविण्यासाठी रंग लावलेली भेसळयुक्त सुमारे 250 टन सुपारी मिळून आली. त्यानंतर उर्वरित ट्रकची तपासणी केली असता सुमारे 252.30 टन, अंदाजे किंमत 3,84,19,983 रुपये इतक्या किमतीचा साठा जप्त करण्यात आला. या सुपारीच्या विश्लेषणासाठी नमुने ताब्यात घेण्यात आले आहेत. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.